श्री swami samarth. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. जर आपल्या काही अपूर्ण इच्छा असल्यास, तसेच तुम्हाला काही अडचण असेल किंवा आपले कामात सतत अडथळा निर्माण होत असेल आणि ते महत्त्वाचे काम निर्विघ्न पूर्ण करायचे असेल तर आपल्याला फक्त श्री swami samarth यांचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. या मंत्राचा किंवा या उपायाने तुमच्या सर्व प्रकारच्या इच्छा तसेच कामे पूर्ण होण्यास सुरुवात होईल. कारण अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री swami samarth महाराजांची सेवा लाखो भाविक करतात. स्वामींची पूजा ही आपल्या घरी स्वामींचे अधिष्ठान ठेवून करत असताना आपण स्वामी महाराजांच्या प्रतिमा मूर्तीची स्थापना करू शकतो आणि त्यांची मनोभावे पूजा करू शकतो. त्यामुळे प्रत्येक संकटापासून तसेच तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचणींपासून स्वामी तुमचे रक्षण करतील. श्री स्वामींची कृपा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबांवर आणि कोणत्याही गोष्टींची कमी तुमच्याकडे किंवा तुमच्या परिवारात राहणार नाही. याशिवाय घरात धन येण्याचे नवीन मार्ग निर्माण होण्यास सुरुवात होईल. गरिबी आणि दरिद्रता दूर होऊन घरात माता लक्ष्मी वास करेल. तुम्ही जर स्वामी समर्थांचे सेवेकरी, स्वामी समर्थांचे भक्त आहात, स्वामींवर तुमचा संपूर्ण विश्वास आहे तर तुम्ही ही माहिती संपूर्ण बघा. एक छोटीशी एक सोपी सांगितली आहे ती सेवा तुम्ही मनोभावाने, श्रद्धेने, विश्वासाने सुरू करा. ही सेवा दत्त जयंती येईपर्यंत करा. स्वामी चरित्राचे पारायण, जे मनात आहे ते सर्व मिळेल, इच्छा ती पूर्ण होईल. तसेच ही सेवा तुम्ही 4 तारखेपासून सुरू करू शकता. तसेच तुम्ही ही सेवा कोणत्याही एका वेळेस केली पाहिजे, कारण आज सकाळी, उद्या दुपारी आणि परवा संध्याकाळी केल्यास याचे फळ मिळणार नाही. एक वेळ ठरवून घ्यायची आहे. मग एक वेळ ठरल्यानंतर ज्या दिवशी सुरू करणार असेल त्या दिवशी देवघरासमोर बसा आणि अगरबत्ती दिवा लावावा आणि हात जोडा. तसेच स्वामींना प्रार्थना करा की स्वामी महाराज, आजपासून तुमची सेवा करत आहे, माझ्या सर्व इच्छा पूर्ण करा आणि मग तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे.
तसेच हा संकल्प तुम्हाला फक्त पहिल्या दिवशी करायचा आहे. तसेच या चमत्कारिक सेवेमध्ये तुम्हाला 4 महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. त्यातील सर्वात पहिली गोष्ट म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या पोथीची किंवा पारायणाचे 21 अध्याय तुम्हाला रोज वाचायचे आहेत. मग त्यानंतर तुम्हाला एक वेळेस तारक मंत्र बोलायचा आहे. तारक मंत्र बोलून झाल्यानंतर तुम्हाला गुरुचरित्रमधील 14वा अध्याय वाचायचा आहे. मग त्यानंतर तुम्हाला स्वामींचा जप करायचा आहे. श्री swami samarth श्री swami samarth असा तुम्ही 11 माळी जप करायचा आहे. अगदी सोपी पण थोडी मोठी सेवा आहे, परंतु तुम्ही दररोज नक्की केली पाहिजे. अशी ही सेवा सोपी सेवा करा. नक्की तुमच्या मनात जे काही आहे ते सगळं काही मिळेल. याचबरोबर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. श्री swami samarth. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री swami samarth लिहायला विसरू नका. श्री swami samarth.